मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराला उदंड प्रतिसाद. हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने तसेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने खासदार व शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली व नौपाडा विभाग प्रमुख किरण विष्णू नाकती यांच्या यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांसाठी वंदनीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना वैद्यकीय कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व शिवसेना प्रभाग क्रमांक एकवीस यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत जय भवानी हॉल, हरिनिवास, नौपाडा पश्चिम येथे मोफत महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात हृदयरोग तपासणी, त्वचारोग तपासणी, मोफत डोळे तपासणी, मोफत चष्मा वाटप शिबिर, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत ई सी जी तपासणी, बी पी व मधुमेह तपासणी, जनरल तपासणी, महिला तज्ज्ञ महिला स्तन कर्करोग तपासणी. किरण नाकती यांच्या नेतृत्वात झालेल्या या शिबिरात एकूण एक हजार एकशे चोवीस शिबिरा शिबिरार्थींनी सहभाग घेतला. समस्त प्रभाग क्रमांक एकवीस मधील आजवर नोंदवली गेलेली सर्वात मोठी संख्या ठरली. प्रभाग क्रमांक एकवीस मधील नागरिकांसाठी विशेष भेट म्हणजे किरण नाकती यांच्या संकल्पनेतून व्ही आर फॉर you तर्फे आरोग्य कार्ड, प्रभागातील प्रत्येक कुटुंबांना विविध योजनांचा लाभ तसेच नियमित तपासण्यांमध्ये रुग्णवाहिकेच्या दरात सवलत, आरोग्य कार्ड धारकांना मोफत शस्त्रक्रियेसाठी सहकार्य, काही प्रायव्हेट रुग्णालयात बिलामध्ये सवलत मिळणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना नौपाडा विभाग प्रमुख किरण विष्णू नाकती यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या आरोग्य कार्डचे अनावरण खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रम प्रसंगी शिबिराला भेट देण्यासाठी ठाणे लोकसभेचे खासदार व शिवसेना जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, शिवसेना ठाणे जिल्हा सचिव विलास जोशी, लोकसभा सचिव बाळा गावस, माजी नगरसेवक दिलीप बारटक्के, माजी नगरसेवक भास्कर पाटील, उपजिल्हा संघटक वंदना डोंगरे, उपन उपशहर संघटक राजेश तावडे, उपशहर संघटक राजू गजमल उपशहर संघटक राजू गजमल, कामगार नेते हरी माळी, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मदत कक्षाचे राम राऊत, विलास काळण, शिवसेना ठाणे शहर विधानसभा स समन्वय प्रकाश पायरे, शिवसैनिक प्रतिम राजपूत, सीमा राजपूत, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष दीपक क्षेत्रीय व इतर मान्यवर पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडी, युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष मेहनत घेणारे नौपाडा विभागातील सर्व उप विभागप्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला आघाडी, शिवसैनिक या सर्वांचे विभागप्रमुख किरण नाकती यांनी आभार व्यक्त केले. तसेच सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल विभागप्रमुख किरण नाकती व संपूर्ण टीमचे खासदार नरेश म्हस्के व मान्यवरांनी विशेष कौतुक केले.
शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, श्रीकांत शिंदे फाउंडेशन आणि शिवसेना नौपाडा विभाग विभाग प्रमुख किरण नाकती यांच्या संकल्पनेतून आरोग्य कार्ड ही सेवा या विभागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा अत्यंत स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. आरोग्य कार्डद्वारे या विभागातील सर्व हॉस्पिटल यामध्ये विशेष सवलत, फ्री ॲम्ब्युलन्स, अनेक ज्या ज्या काही आरोग्यविषयक ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्यांना सेवा आणि सुविधा ज्या आवश्यक आहेत त्या पुरवण्याचा प्रयत्न अत्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी किरण नाकती आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत होणार आहे. त्याचबरोबर विविध वैद्यकीय तपासण्या, मोफत औषध वाटप, त्यामध्ये मोफत चष्मा आहे, नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, हृदयरोग तपासणी, ई सी जी करणे, त्याचबरोबर डायबिटीस तपासणे, अशा अनेक ब्लड प्रेशर असेल, स्त्रियांमध्ये जे कॅन्सरचं प्रमाण वाढते त्याची तपासणी, या सर्व सेवा मोफत या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आपण आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि मग अनेक धोके आपल्याला सोसावे लागतात आणि आपल्या दिवस जे काही तपासणी मूल्य आहे ते खूप भरमसाठ असल्यामुळे झोपडपट्टी असतील, कामगार असतील, चाळीतील लोक त्याकडे दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे अनेक धोके आयुष्यामध्ये निर्माण होतात आणि त्यापासून टाळण्याकरता शिवसेनेची एक खारीची मदत म्हणून या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आशीर्वाद घेऊन आणि अर्थातच एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानं आणि संसदरत्न खासदार महाराष्ट्राचे एक बुलंद व्यक्तिमत्व जे दिल्लीमध्ये जाऊन बसलं, आनंदनगर ते दिल्लीचा प्रवास ज्या पद्धतीनं त्यांनी केला, असे नरेशजी म्हस्के साहेब यांच्या मार्गदर्शनानं आणि अर्थातच विभागातल्या समस्त शिवसैनिकांच्या, कार्यकर्त्यांच्या, महिला आघाडीच्या ताकदीवर आणि सर्वात महत्त्वाचं वंदनीय बाळासाहेब ठाकरे वैद्यकीय मदत कक्ष असेल, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन असेल, आरोग्यदूत फाउंडेशन असेल आणि प्रभाग क्रमांक एकवीस मधली शिवसेना, शिवसेनेचा बालेकिल्ला ज्याला नौपाड्याला म्हटलं गेलं, म्हटलं जातं आणि पुढेही म्हटलं जात राहील, त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचं हे शिबिर आहे. या शिबिरामध्ये प्रत्येकानं ज्या पद्धतीनं सहभाग घेतला आहे आपण बघू शकता. मी विनंती करेन की मागे जर तुम्ही दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल की काय पद्धतीनं रिस्पॉन्स मिळतोय आणि तो रिस्पॉन्स हा सकाळी नऊ वाजल्यापासूनचा आहे. इथे येणाऱ्या प्रत्येकाला सेवा देण्याचं काम आमचा प्रत्येक शिवसैनिक करतोय. विलास काळन आमच्या वैद्यकीय मदत कक्षाचे ठाण्याचे धडाडीचे खरं तर प्रमुख आहेत, आमचे अजय मोरे आहेत उपविभाग प्रमुख, ही सगळी म्हणते राजेश तावडे आमचे खऱ्या अर्थानं ठाणे उपशहर प्रमुख आहेत, वृक्ष प्राधिकरणचे माजी सदस्य आहेत, आमचे संजय देशपांडे सर उपविभाग प्रमुख आहेत. सगळी मोठी फौज आहे. शिवसेनेची फौज जेव्हा कामाला लागते ती निवडणुका वगैरे या सगळ्या डोळ्यासमोर ठेवून लागत नाही, ती दिवस रात्र काम करते आणि दिवस रात्र काम करत असलेला शिवसैनिक हा या शिबिराच्या माध्यमातून मग वेगवेगळ्या तपासण्या तिथे ई सी जी असेल, हृदयाची संपूर्ण तपासणी असेल, जनरल चेकअप असेल, मधुमेह तपासणी असेल, नेत्र तपासणी असेल, त्याचं चष्मा वाटप मोफत असेल, त्याच्यानंतर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया असेल, अनेक म्हणजे महिलांसाठीचा स्तन कॅन्सरच्या तपासणीचा भाग असेल, ह्या सगळ्या शिबिरामधल्या गोष्टी ज्या आहेत या मोफत आहेत. आणि मंगेश चिवटे यांच्यासुद्धा मी धन्यवाद मानीन आणि त्यांनीसुद्धा एक खऱ्या अर्थानं आरोग्याचा वसा हाती घेतला आणि मी माझ्या सगळ्या शिवसैनिकांचे आभार मानतो.